आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.
नमस्कार, मी जय राऊत, आवाज तुमचा न्यूजमध्ये आपलं स्वागत. दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे आयोजित कार्यक्रमास सकल जैन समाज मोठ्या संख्येने झाला सहभागी. सकल जैन समाज व भाजपा जैन प्रकोष्ठ आयोजित भगवान राम यांची भव्य मिरवणूक श्री 108 शांतीनाथ जैन मंदिर येथून सकाळी 8 वाजता काढण्यात आली. या मिरवणुकीत सकल जैन समाजाने लक्ष वेधले होते. लहान मुलापासून महिला, पुरुष, वृद्ध सर्वच सहभागी झाले होते. जय श्रीरामच्या जय घोषाने भोकरदन शहर राममय झाले होते. यावेळी भगवान राम आज 500 वर्षानंतर अयोध्या येथे विराजमान झाले आहे. हे संघर्ष पाहता संपूर्ण जगात सुखशांती व आनंदी आरोग्यमय राहो व महाराष्ट्रात जैन समाजासाठी जैन आयोग स्थापन हो अशी इच्छा भाजपा जैन प्रकोष्ठचे विधानसभा समन्वयक मयूर बाकलीवाल यांनी यावेळी केली. आवाज तुमचा न्यूजसाठी संदीप रगडे, भोकरदन.
राम जय श्रीराम जय
जय श्रीराम. 22 जानेवारी 2024, तब्बल 5 शतकानंतरची प्रतीक्षा आज संपली. अयोध्येत राम मंदिरामध्ये रामलल्लांची मूर्तीची प्रतिष्ठापना आज झाली. हा दिवस सर्व देशवासियांना, सर्व जगाला आणि सर्व राम भक्तांसाठी खूप आनंदाचा आहे. याच दिवशी भोकरदन शहरात सकल जैन समाज व भाजपा जैन प्रकोष्ठ यांच्यातर्फे भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिला, पुरुष, वृद्ध, मुलं सर्व सहभागी झाले होते. पूर्ण आनंदामध्ये वाजा गाजात आम्ही हा दिवस साजरा केला. या दिवशी आज हीच इच्छा आहे की सर्व जगात, देशात आणि राज्यात सुख, शांती, आनंद, आरोग्यदायी राहो आणि येत्या काळात राज्यात जैन समाजासाठी जैन आयोगाची निर्मिती हो, हीच इच्छा. पुन्हा एकदा जय श्रीराम, जय महावीर.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.